हॅलो, मी साक्षी चव्हाण. माझ्या या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की कर्व साईड कशी वाढवायची. ही माझी मेन साईजची आहे, साडेसहा इंच कटोरी आहे.
फोर्टी फाय साईजची आहे.
तर आपण हे असं ठेवून मार्क करून घ्यायचे. तर मार्क करून झाल्यानंतर आपल्याला इथे दीड इंचाने वाढवायचे ह्या साईडला आणि त्या ह्या साईडला असं दे दीड दीड इंचाने वाढवायचे आणि इथे पण मध्ये पण आपल्याला दीड इंचच वाढवायचे. पण आपल्याला तीनही पॉईंटमध्ये दीड दीड इंचाचं वाढवायचं आहे. आणि हे आपली जी कटोरी असते त्या कटोरीचं मध्य काढून घेतलं आहे ना, तिथे पण आपल्याला एक इंच वरती वाढवायचं आहे, कारण आपला पूर्ण जो टक्स असणार आहे तो आपला अडीच इंचाचा असणार आहे. तर आता आपण हा जो कर्व आहे तो आपण कसा वाढवायचा ते बघूया. तर ही आपली मेन जी कटोरी असते त्याचे असे चार भाग करून घ्यायचे आपण अशा पद्धतीने. आता हे बघा, ओपन केल्यावर तुम्हाला असं लाईन दिसणार, त्या लाईनवरती आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे कुठली पण कटोरी असली तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून असं मार्क करून घ्या. आणि इथे काय करायचं आहे आपल्याला, पहिला जो मेन आपला पॉईंट आहे वरती इथे, तर इथे आपल्याला तीन पॉईंटने वाढवायचं आहे, तीन पॉईंटने वाढवायचं आहे. तुम्ही अर्धा पण वाढवू शकता, तुम्ही शिलाई मार्जिन जेवढे घेणार त्या पद्धतीने वाढवा. तर इथे आपल्याला पावणे एक इंच, इथे एक इंच आणि इथे सव्वा एक इंच अशा पद्धतीने आपल्याला हे वाढवायचे. तर हे बघा, असं डॉटेड लाईन देऊन आपल्याला इथे शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याचा व्यवस्थित असं आकार देऊन घ्यायचा आहे नंतर. पण पहिली डॉटेड लाईनच काढा, म्हणजे कसं आपल्याला कुठे शेप चुकला असेल तर आपल्याला तो व्यवस्थित करता येतो. त्यामुळे हे बघा किती छान असं मस्तपैकी असा शेप येतो इथे. हे बघा, असं कुठेही चुकत नाही, कुठे कमी जास्त होत नाही. आता आपण हे सगळे शेप देऊन झालेले आहेत. आणि इथे बघा आपल्याला पुढे जो आपला पाव इंच मी एवढं वाढवलं आहे ते लक्षात घ्या इथे वरती. आता इथे आपण हे कट करून घेऊया. तर इथे बघा आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे, दोन्ही पण आपल्याला आधी असे फोल्ड करून घ्यायचे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, पावणे दोन इंचावरती मार्क करून घ्यायचं.
दीड इंचावर केलं मी पहिला चुकून, हे बघा जास्त राहिलं आहे, त्यामुळे इथे मी पावणे दोन इंच एवढं मार्क करणार आहे. आणि त्याच्यापुढे आपली जी साडे साडे सव्वा तीन इंच कटोरी आणि त्याच्यापुढे पाव पाव इंच शिलाई मार्जिन. तर हे बघा, तर सव्वा तीन इंच कटोरी होणार आहे आपल्या इथे. आणि पावणे तीन इंच मी टक्स घेतला आहे इथे वरती, पाव इंच वाढवला आहे. असा फोल्ड करायचा तो कट मारून आणि असं ओपन करून बघा. हे बघा किती छान अशी कटोरी झाली आहे आपली. आणि इथे इथे या साईडला आपल्याला हे बघा अशा पद्धतीने, तर इथे आपल्याला काय करायचं आहे, पाव इंच एवढं कट करून टाकायचं. पाव इंच म्हणजे दोन लाईन एवढं, हे बघा एवढं, ते दोन लाईन एवढं इथे कट करून टाकायचं आहे आपल्याला, कारण हे आपल्या जे ओळखपट्टी आपण जॉईन करणार त्यासाठी हे असा शेप देऊन कट करायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.